बातमी नाशिकमधूनच. नाशिकमध्ये रील स्टारला जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. पोलीस अंमलदाराच्या तत्परतेनं मोठा अनर्थ टळला. इन्स्टाग्राम आयडीच्या मागणीसाठी चाकूचा धाक दाखवण्यात आला. इन्स्टाग्रामवर नऊ लाख फॉलोअर्स असलेल्या पीडिताच्या मानेवर चाकू लावत इन्स्टाग्राम आयडीची मागणी करणारा तीन अल्पवयीन तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. गोदावरी नदीच्या कन्नमवार पुलाखाली झालेल्या या प्रकरणात आरोपी फरीद मंसुरीला अटक करण्यात आली आहे. तर इतर संशयितांची निरीक्षणगृहात रवानगी करण्यात आली आहे.
तीन मित्रांनी मिळून दोन त्यांचे जुने ओळखीच्या मित्रांना नदी किनारी आणून त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांचं जे इंस्टाग्राम अकाउंट आहे, येथील फिर्यादी मौर्य म्हणून त्यांचे इंस्टाग्राम अकाउंट असून दोन अकाउंट असून एकूण नऊ लाख त्यांचे फॉलोअर्स आहे, साडेआठ ते नऊ लाख ते फॉलोअर्स आहे. ते फॉलोअर्स स्वतःच्या अकाउंटवर घेण्यासाठी त्यांच्या काही इंस्टाग्राम I D मागत होते आणि समोरचा फिर्यादी ते इंस्टाग्राम I D त्यांना देत नव्हता. यामुळे त्यांनी गळ्यावर चाकू लावून त्याला जीवे ठार मारण्याकरता मारण्याकरता त्या ठिकाणी आणून इंस्टाग्राम अकाउंटची माहिती जर दिली नाही, I D दिला नाही तर तुम्हाला मारून टाकू अशी धमकी देऊन ते इंस्टाग्राम I D घेण्यासाठी हा गुन्हा घडलेला आहे.